बाई लयच निवांत बसली का?
हा, सगळे काम आवरले आणि ताई मग बसले.
काय झालं, लय नाराज नाराज आहे?
काय नाही होता, तुम्हाला माहितच आहे ना रोजचं घरात काय चाललंय.
नवरा काही म्हटला काय?
नवरा सासरे तेच मुलबाळ होत नाही, एवढे वर्ष झाले लग्नाला, ते का माझ्या हातात आहे का ताई?
तुला सांगू का, ह्या लोकांना कळतच नाही. आता होत नाही तर चांगल्या ठिकाणी ट्रीटमेंट घ्यायची ना, त्यांना पैसे खर्च करायला नको, मग कसं काय होणार? आणि काही गोष्टी आपल्या हातात असतात का, सांग बरं राणी तू.
मग आता तेच मी ह्या लोकांना कसं समजून सांगू? रोजचे भांडणे आहो ताई घरामध्ये, असं वाटतं कुठंतरी जीव देऊन टाकावा.
जीव देऊन काय होणार आहे ते सांग तुम्हाला. या गोष्टी सॉल्व्ह होणार आहे का? आज तू जीव जीव देशील, उद्या दुसऱ्या एखाद्या पोरीला ते त्रास देतील. आणि दरवेळेस बायांमध्येच कमी असते असं काही असतं का?
अहो यांना 2-3 वेळेस म्हटले मी चला हॉस्पिटलला जाऊन येऊ. आणि मी चेक केले बरं का ताई, माझे सगळे रिपोर्ट क्लिअर आहे.
लई सांगू, तू सांगू का, तुझा नवरा आणि तुझा सासरा एकदम अर्धवट आहे. तुझ्या सासऱ्यानी ते तुझा नवरा झाला ना, त्याच्यानंतर त्या बायकोला काही राहत नव्हतं म्हणून तिला मारून टाकलं, म्हणजे काढून दिलं होतं वाटतं का, मारून टाकलं असं काहीतरी गावातले लोक सांगता बाई.
काय माहिती आता, देव जाणो, आम्हाला तर असल्या काही गोष्टी माहित नव्हत्या.
मला एक सांग, तुला सासऱ्याला बोलायचं काय काम आहे?
अहो, काय माहिती, सासरे जास्त काड करते आमच्यात माहिती का. मी त्यांना 10 वेळा सांगितले की माझे सगळे रिपोर्ट क्लिअर आहे, माझ्यात काही दोष नाहीये, होईल. ते होते नाही नाही तूच तूच.
किती किती वर्ष झाले लग्नाला?
आता 3 वर्ष झाले.
3च वर्ष झाले ना, मग ठीक आहे ना. हा बा 8-10 वर्ष झाले, मग विचार करायला गोष्ट वेगळी आहे. आता 3 वर्षामध्ये काय विचार करायचा? तू तुझ्या आईवडिलांना सांगितलं का मग?
कसं त्यांना सांगू ताई, रिकामं टेन्शन. एक तर पहिलेच आजारी असतात ते, सगळ्या गोष्टी घरी सांगून काय फायदा आहे?
ते पण आहे.
ते टेन्शन घेतात, मग मलाही टेन्शन.
आणि महत्वाचं म्हणजे त्यांना सांगून करणार काय? संसार आपल्याला करायचा, भोगायचा आपल्याला, आणखीन त्यांच्या डोक्याला ताण वाढून द्यायचा.
तेच ना,
यांचा तर काय त्रास कमी होणार नाही. उलट हे लोक आपण माहेराला सांगितलं तर आणखीन त्यांचे तोंड जास्त उघडे होतात. हाय ते बरं आहे.
काही कळत नाही मला, काय करावं काही समजत नाही मला.
अवघड आहे. बरं जाऊ दे, चल. ते बचत गटाचा हप्ता तेवढा भरायला सांगून दे, म्हणजे ताण नाही काय.
बरं ते सांग. हा हा, या परत ताई.
जाऊ का मी?
हा
हा हा.
घेते घरातले काम आवरून.
काय रे, काय करते?
काय नाही हो, बसले होते. बोला ना.
कोण आलो तिथं?
अहो हा, ते सुनीता ताई आल्या होत्या, ते म्हणत होते ते बचत गटचा हप्ता भरायचा म्हणून.
भरता येईल ना, एवढं काय दावा त्यात?
हा ते म्हणे ग्रुपला मेसेज आला होता ना, मग तुम्ही काही.
ग्रुपला मेसेज?
हा बघा बरं.
चालेल. कुरुकुलाचा मेसेज 2-3 दिवस झाला नाही.
हा मग त्याच्यामुळे ते सांगायला आले होते की भरायला तुम्हाला भरून टाका मग.
भरून टाकून हप्ता कुठे नाही म्हणलं आपण भरायला. आता पैसे तर पाहिजे त्याला भरायला.
हा ना. बरं तुम्ही फ्रेश हो, मी आहे जेवायला वाटलं तुम्हाला.
ते तर मी करेल बी जेवायला, काय अडचण नाही आहे. पण अजून काय काय बोलले त्या?
तेवढंच बोलले, बाकी काय नाही बोलले त्या.
अरे ते कान भरवते माहिती आहे का तुला?
अहो खरंच काहीच नाही बोलले त्या मला, ते तेवढंच म्हणे फक्त त्यांना सांग म्हणे.
आणि तू एवढी नाराज का झाली आज?
नाही झाले काही नाराज मी.
मग
नाही, घरातलं काम आवरत होते मी म्हणून.
नाही नाही, तू आज जरा नाराज दिसते मला. कोणी काय बोललं का तुला?
तुम्हाला माहिती ना,
हा
ते मला पप्पाच म्हणत बोलत होते ते मुलांवरून.
काय बोलले? आता का आपल्या हातात गोष्ट आहे का सांग बरं आता? हा चालू आहे ना आपले दवाखान्यात जायचं ना आपल्याला आता. बोललो ना मी, कालच बोललो ना तुला मी.
अहो ते मग मला बोलून काय फायदा आहे?
मग
मग त्यांना बोला ना, सकाळी उठल्यापासून ते चालू राहतं, झोपेपर्यंत टोमणे राहतात त्यांचे, किती काय ऐकायचं बरं मी.
कुठे गेले ते? हा
काय कुठे जायचं?
काय नाही, बाहेर गेलो तू.
काय
काम होतं थोडं गावात.
मग इकडे इकडे काम पाहिजे सोडून तिकडेच काम पाहिजे का?
अरे गावात थोडं काम होतं. ते आपले सोलर पंप नाही आलेले का, त्याचं ते अर्ज फॉर्म भरला होता मी.
नाही. हा
तर मग हा मग त्याचं ते मंजुरी येणार होती, त्यासाठी मग गेलो होतो मी.
मग भेटला का आपल्याला? हा
काही झाले का नाही बा, कुठपर्यंत आले अपडेट, यासाठी गेलो होतो मी.
मग काय म्हणत साहेब?
ते म्हणले एक अर्ज 10-15 दिवसांनी या, चक्कर मारा एक, मग होऊन जाईल तुमचं.
बरं.
आणि ते घरकुलचं बी करतो मग, सरपंच करतो म्हणले मग.
सरपंच सांगितलं का मग?
हा सांगितलं ना घरकुलचं बी.
बरं.
आणि मी काय म्हणतो, तुम्ही असं का बरं उद्योग काय करता, काय बोलत्या, काय बी काय बी बोलत आहे तुम्ही?
हा काय कोणाला काय बोललो?
हा दोन घास गपचूप खायचे ना मग.
कोणाला काय बोललं म्हणजे? मग तू दम देतो का मला?
दम देतो नाही, कशाला काय बोलले तिला?
हा? काय बोलला असेल माहिती तुला? काय बोललं? हा
हा काय बोलू म्हणजे आता
काय बोलू मी?
नाही काय बोललो मी तुला?
असं तिला ते आता नाराज झाली ना ती, असं बोलायचं नाही ना.
मग कामाला जरूर बोलायचंय का?
तुम्हाला किती वार सांगितलं तुम्हाला मी, किती बार सांगितलं?
हा का तुम्ही मग
कामधंद्यावरून बोलले ठीक आहे ना, तुम्ही उठला का सुटलं ते मूलबाळ तुला होत नाही, तू अशी तू तशीच, ते माझ्या हातात आहे का आता?
मग बरोबर आहे, मग 10-12 वर्ष झाले लग्नाला.
कुठे 10 बार झाले?
हा
3 वर्ष झाले, तुम्ही 10-12 वर्ष म्हणा.
अरे काय बोलायचं तुम्ही? काय वावर आहे तुमच्या? तारखा तरी लागणार त्याला काय का? हा
लयच बावट आहे गाड्या
पिऊन आले काय
हा पेवून आलो मी.
पिऊनच आले तिथे.
मला तेवढं प्यायल्याशिवाय काहीच कळत नाही की नाही?
तुम्ही? एवढ्याच एवढं कशाला करत्या?
हा घरातली गोष्ट घरामध्ये ठेवा ना.
3 वर्ष झाले तुम्ही 10-12 वर्ष म्हणताय.
बरं 2-3 वर्ष जरा बरं कवर एखादं लेकर वाढ नको तुम्हाला.
हा चालू आहे ना मग
मला ना नातू पाहायचे, नातू पाहायला म्हणजे पाहायला गेलो तरी चालेल. हा अरे काय दवाखाने काय करतो काय पाहतो?
दवाखाना चालू आहे ना आता. मग
हा?
काय राव अवघड काम आहे राव.
त्या दिवशी तर मला म्हणे तो दुसरं लग्न लावून देतो म्हणतोय ना
काय म्हणले?
कोणाचं आहे?
यांचं.
हा म्हणलं पाहू आता 4-6 महिने अजून वाट, नाही तर मग दुसरी पाहू होतो मग काय.
बघा बघितलं ना कसं बोलणं आहे.
दुसरं लग्न?
मग एवढी इष्टिका पाहिजे, वारसदार नको का या इष्टिकेला?
हा?
असं नका बोलू राव तुम्ही, दुसरं लग्न दुसरं लग्न, ती बिचारी नाराज होईल ना.
बरं तो इच्छा नाही का डबल करायची?
नाही नाही, माझी इच्छा आहे पण नाही नाही म्हणजे आता नाही नाही, मी नाही करत.
काय?
हा?
नाही नाही.
का नाही करायची?
नाही नाही नाही.
मग ओपन टाकेल की मिस्टेक मग एखाद्या शाळेला देऊन टाकेल.
कुठली? नाही नाही नाही, तसलं काय जमणार नाही.
हा.
हा, अजिबात नाही जमणार तसं. पण
अहो लोक कुठून कुठं गेले तरी तुमचे विचार अजून तिथंच आहे. असं थोडीच असतं.
मी काय म्हणतो माहितीये का, आता नाही का लोक अपडेट झाले.
हम्म.
हा, तुम्ही थोडं अपडेट हो ना.
मला नाही होत ते अपडेट बाबा,
हा,
यांचे विचार तसेच राहणार आहे.
मला काहीच नाही.
जुने टीचर
हा, आता त्यांचे विचार जुने म्हणून तर म्हणताय मला मूलबाळ होत नाही म्हणून तुमचं दुसरं लग्न लावायचं. मला सांगा, माझे सगळे रिपोर्ट क्लिअर आहे का नाही?
रिपोर्ट सगळे क्लिअर येते आणि पहिला जमाना नाही आता, सगळे क्लिअर आहे.
आणि तवाले
मी सांगतो ना, मी काय म्हणतो, पहिला जमाना नाही आता.
हा हा.
नाही झालं की दुसरं करायचं, तिसरं करायचं, चौथं करायचं, हे जमाना बदलला आता. थोडा अपडेट व्हा जरा तुम्ही.
या बाबा, तुम्हाला काय करता येईल ते करा भाऊ, बस. मी आता शब्द बोलणार नाही तुम्हाला.
काय करताय म्हणजे?
बाय काम करू वाटलं काम करा, तुम्हाला खायचं तर खा, राहायचं तर राहा.
असं कसलं बोलणं आहे?
असं
राहायचं तर राहा.
मग काय आम्हाला वाईली काढून देते का?
आता वाईल निघतो कोणा तू दुसरा बा तुला भाऊ असाच मग निघाला असंच म्हणला असतो वाईल निघाली पोरं.
मग तुम्ही काय म्हणता राहायचं तर राहण्याचं, तुम्ही काय?
हा आता एकाच शेंडीला एकाचा बुडकाला एकच आहे. हा मग तुम्हाला जर बापाचं वाईल निघायचं तर वाईल निघा.
असं काय बोलता?
काय बोललो?
पण किती वेळेस मी तुमचं ऐकून घ्यायचं मला सांगा बरं. आता पाणी ना डोक्याच्या वर चाललंय. हे बघा, मी आता ऐकून घेणार नाही यांचं अजिबात. यांचं सगळं करते मी, टायमिंग वर जेवण, धुणं, पाणी.
हा,
तुम्हाला कोणत्या गोष्टीला मी नाही म्हणले का?
अरे.
का कोणत्या तुमच्या कामाला नाही म्हटलंय का नको बाबा मला नाही करायचं, तुमचं तुमचं काम तुम्हीच करा. एवढं करून सुद्धा डोक्यावर बसायला लागले तुम्ही. दुसऱ्यांच्या सुना पा, सासऱ्याला कसं वागवता, सासूला कसं वागवता. मी तुम्हाला बापासारखं ठेवलेलं आहे.
वागायचं तिथे कामात ते तेवढे करत्या बाई, त्यांचा परपंच लागायला लागले, त्यांना लेकरं बाळ झाले, ते असे धाव धाव कामं करतात. हा?
हे बा, येऊन जाऊन तेच लेकरं बाळ, येऊन जाऊन तेच लेकरं बाळावर आहे.
हा
बरं मी काय म्हणतो, आपल्याला काही काम होत नाही, लगेच दम लागतो.
कोण? हा.
हा, आपले गप दोन दोन तुकडे खावा, दोन दोन टाइमची गप बसाव ना.
नाही नाही, आता असं कर, मला उंदराच्या गोळ्या आण आणि उंदराच्या खाऊ गोळ्या खाऊ घाल.
उतराच्या गोळ्या माझी.
हा म्हणजे झोपे जाईल मी डायरेक्ट.
हा,
हे असलं कसलं बोलणं आहे तुमच्या बापाचं?
असलं ते पहिल्यापासून असलं ते.
पुढचा बोला ठाक नाही करा.
काय ठोका टाकीन?
बाय
हा बाव,
बायको जाय का चार चार बोलत बापाला की
माझं काय ऐकलं नाही त्यांनी.
मग
बायकोचं ऐकवतो म्हणे. ऐकायचं असलं ना केव्हाच हाकलून दिलं असं तुम्हाला घरातून.
नाही ना हाकलायला लावणार.
मी नाही म्हणत हाकलं म्हणून, मला उगीच बोलू नका बरं तुम्ही.
हा अजून ताब्यात नाही काही म्हणून बरं आहे. जर ताब्यात घेतलं तर तुम्ही खायची शरण करशाल.
बघितलं का?
असं नाही बोलायचं, कळलं का?
मग कसं बोलायचं?
कसं बोलायचं म्हणजे?
मग मारायला लाव मला.
मारायला
मग तुम्हीच मारा ना मला.
हा दे काठी दे हातात दे.
सुनेन मारते.
सून मारा तुम्हाला. अरे काय बोला त्या आणि काय नाही, पण तुम्ही व्यवस्थित बोला ना ते बरं.
मग तिला जर बोललं सर होत नाही. मग तिला काय शिव्या दिल्या? शिव्या दिल्या का तुला?
बाकी ठेवलं शिव्या द्यायचं पण.
आणि मग
दिले
द्या शिव्या पण द्या.
मी काय शिव्या देऊ? मा तोंडाला पाप लावू मी?
हा, तोंडाला एवढं तर बोलत आहे टमाटा म्हणजे तोंडाला पाप लावू.
हा. हा.
शिवाय बी दिले असेल माग ऐकायला, आम्ही आहे का माग ऐकायला?
कामाला त्यावर बोलेल मी, पण शी कधी येणार नाही माझ्या तोंडातून.
हा
काम धंदे सगळं करते मी, कोणतं काम करत नाही.
सोरी पुरीवाणी राहते जरा.
मग तुम्ही ठेवताय का पोरी वाणी सुनाला?
ले. हा?
तुमची पोरगी असते तुम्ही हेच बोलले असते का? 12 वर्ष झाले म्हणून लग्नाला, पोर बाळ नाही अजून. आता गावात सांगत फिरताय म्हातारा, माहिती का?
बाबूराव
अक्कल अजिबात नाही म्हाताऱ्याला.
बा.
लोक विचारतात मला, काय रे बाबराव, काही नातू पण तू ऐक नाही तुला.
काय विचारतात तुम्हाला? तर सगळं गावभर बोंब मारीत बसते माहिती का, माझ्या चुकल्या करीत बसते. मी काय ऐकत नाही का काही? हा.
नाही बोला तुम्ही दोघंही बोला आता मला. हा.
मग बोल, तुम्हाला नाही बोलून कोणाला बोलायचं मग?
तुम्ही केलं तसं पण
नाही आता तुम्ही ना मला पार रडायला टोर कम केलं नाही.
लागले नाटक करायला हे असल्याचे.
आता मी ना माझ्या जीवातच मी काय करतो आता.
हा, असलेच नाटक करा तुम्ही.
हा.
एवढं डंगर झालं तरी आकलीचा पत्ता नाही.
नको जास्त बोलू गप्प. हा रडायला लावलं तो.
काय मी त्यांना रडायला लावलं का?
मग काय बोलायचं नाही माझी?
तुम्हाला आधीच बोलायचं नाही सांगून ठेवते मी. बापाचं ऐकून माझ्यावर हात उघडत आहे.
मग रडायला लागलं ना त्यांना आता. हा हा अरे त्यांना आपल्याशिवाय हाय कोण सांग ना, काय रडायला लावलं?
काय नाटक करीत म्हातारा? तुमच्या बापाला काय अक्कल आहे का?
तू जा बरं इथून, हो तिकडे, हो तिकडे, तू जा इथून, झक मार, हो तिकडे, तू जा इथून, झक मार.
अहो तुम्ही असं काय करताय मला? म्हणजे बापासाठी मला हाकलताय का? हाकलता काय तुम्ही?
अरे तू जा रे, तू जा म्हणलं का एका झपाट्यात आउट करून तुला.
अहो असं काय करताय तुम्ही?
हा रे त्या बावळाटाचा बाजार. शाळेला आता काय करावं आता, इकोण बायको आणि कोणी आबा, दोघांच्या मध्ये माझं मरण आलं राव. करावं काय आता? आता एवढा रागाच्या भरात मी बायकोला मी काढून गेलो मी आता.
काय रे बसला का?
इकडे आबा हा
कामाधंदे पाहिजे काही का बसला? हा?
काय म्हणलं ते बघतो ना आता.
कुठे गेली सून बाई?
तिला दिली हाकलून मी.
का?
मग तुम्हाला रडायला लावलं तिने.
जाऊ दे मग आता काय करतो भाऊ, घरातलं भांडण नाही घरातलं
पण असं वडीलधाऱ्या माणसं असं काय बोलत असतात का?
होती चूक, जाऊ दे,
मग रडायला लावलं तुम्हाला.
चालूच राहते. मग आता काय करतो, तिला सासू असते, सासू सुनाचं सारखं चालू असतं. लावलं तिला सासरा रडायला, जाऊ दे पुरीवाणी आपल्या. पुढं गेली सर, जाय तिला घेऊन ये बाबा.
दिली हाकलून मी आता कुठे गेली काय माहित, झक मारत मला नाही माहित.
हे बघ भाऊ, काय झालं, मा कोणाच चूक झाली.
हा
मेसला पुढं पुढं बोलायला नव्हतं लागत त्या सोनबाईला, पण मा कोणाच चूक झाली बरं का भाऊ.
हा
असं नव्हतं मी बोलायला लागत पण मी
आयला तुम्ही लय समजदार आहेत बरं का, तुम्ही तुमची चूक मान्य केली.
नाही बरोबर आहे ना, आता मान्य करावंच लागत ना भाऊ. आता ती गेली निघून म्हणजे तो दिली काढून, म्हणजे तूही झाला रांडका मी रांडकाच.
हा
हां बरोबर आहे की नाही?
अवघड काम झालं आता.
मग आता तुला दुसरी करणं मस्त अवघड आहे ना भाऊ. हां म्हणशील तो सासरा तो बाप सुना नांदून देत नाही, होतं ना असं, बरोबर की नाही?
हम्म. नाही बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा ना भाऊ काय कर, जाय गोड बोलून तिला घेऊन ये. हां आबाने सांगितलं म्हणा, आता आबा शब्द बोलणार नाही म्हणा, चूक मान्य केली त्यांनी.
हम्म. हम्म.
हां
मी काय म्हणतो, तुम्ही पण नाही का तुम्हाला दोन टाइम भेटते ना तेवढं बस आपलं लय झालं.
द्या बाय देव वाटलं
मध्ये मध्ये बोलायचं नाही, काही नाही बोलायचं, ती तिचं काम करीन, तुम्ही तुमचं काम करा ना.
नाही नाही ते ना ती मला खाय प्यायला वेळ देते, सगळं देते, काय प्रॉब्लेम, आंघोळीला पाणी देते, कपडे देते, सगळं देते, चहा देते, गोळ्या औषधं देते.
हा मग संपला विषय. तुम्ही सगळ्यात चांगले, फक्त तुमचं तोंड नाही का फटकळे.
हा ते जातं माग तोंडा तो शब्द, पण ते काय वाटतं बघ असं.
मग
तर मी काय म्हणतो, तू जाय आणि तिला घेऊन ये वाटलं सर.
हा. हम्म.
हां असं.
काय हो बबन भाऊ, राणी कुठे गेली?
हा
हा अहो तुम्हाला दोघांना लाजा वाटतं का? पोरगी टस टस रडत होती माझ्याजवळ.
लाजा काढायचा काय आमच्या तुम्ही?
लाजा काढता का म्हणजे?
मग
मला एक सांगा बाबूराव, तुमच्या पोटी जर लेक असती आणि त्या लेकीला जर खरंच तिला मूलबाळ झालं नसतं तर तुम्ही तिला खरंच तिच्या घरून असं घेऊन आले असते? त्या लोकांनी जर हाकलून लावलं असतं तुम्ही काय केलं असतं?
नाही तिला कामाधंद्यावरून बोलेल आम्ही.
नाही बरोबर आहे.
कामाधंद्यावरून नाही बोलले, पोरगी माझ्या इथे रडतीये, ती तिच्या आईवडिलांना बोलवलंय, ती तिथून घेऊन जाणार आहे तिला.
म्हणजे तुमच्याकडे आले कधी?
अहो मग ती जाईन कुठं? लगेच तुम्ही असे काढून दिल्या दिल्या माहेर जात असते काय पोरगी?
मग घेऊन यायचे ना इकडे तो.
ती येत नव्हती,
हा यायच नव्हती पाय.
ती म्हणे मला घरात घेणार नाही, मला मारतील म्हणे. आता तुम्ही धावलेत ना तिच्यावर आता राणीवर.
आपण तुम्ही सोबत घेऊन यायचं ना.
हा मग
अहो आता ऐका, तिचा राग थोडा शांत होऊ द्या, तिचा राग.
तो कसं राहू दे मुक्कामी आजचे दिवस, आणि बबन येईल आणि घेऊन येईल.
पण बाबूराव मला एक कळतं, सायन्स आता इतकं पुढं गेलेलं आहे का गरजेचं नाहीये का तुमच्या सुनामध्येच कमी असेल, तुमच्या पोरात बी कमी असू शकतं ना.
हा ते
तुम्हाला पण तुमच्या लग्नाच्या जवळजवळ काहीतरी 21 वर्षानंतर हे पोरग झालं होतं ना.
लय लेट झालं, लय लेट.
मग बघा बरं, तुम्ही 3 वर्षात तिला घराच्या बाहेर काढून दिली,
तिचा पाळणा लेट होता, पाळणा मा बायकोचा.
मग हिचा पण पाळणा लेट असू शकतो ना.
हा असेल
त्याच्यामुळे तुम्ही तुमचं पोरग पहिले दवाखान्यात दाखवा.
तो तर म्हणतो क्लिअर आहे मी, का रिपोर्ट क्लिअर आहे डॉक्टर.
हा क्लिअर आहे एकदम, रिपोर्ट एकदम ओके ते क्लिअर झाले.
एक काम करा, तुम्ही नाशिकला चांगल्यातले चांगले डॉक्टर आहेत, तुम्ही तिथे दाखवा.
तू कोणा कोणा गेलता रे?
तिकडे.
आवताड्या का त्या
हा
तुम्ही त्या खापरेकडे जा, खापरे डॉक्टर चांगला आहे.
मग
मग
नाही आता तुम्ही म्हणता ना तिकडेच जातो आता.
आणि तुम्हाला सांगते, बायकोनी तुम्हाला तुमच्या घराला जोपर्यंत घरात बाई नसती तोपर्यंत घराला घरपण नसतं. ती घरात येते, तुमच्या घरात कशी एक शोभा आहे. काय तुम्ही सांगा, तुमची आई काय करते, किती म्हातारी झाली बरं, काही काम होतं का म्हातारीकडनं? ऐकायला बी येत नाही म्हातारीला काही.
मग जागा बसेल
तुमची बायको आहे म्हणून घरात सगळं व्यवस्थित आहे. तिला मी आता एक काम कर, थोडी रडती ती, शांत बसवलंय तिला, ती बसली.
शोभा आहे घरा. याला घेऊन जाय आणि याच्याबरोबर काढून दे.
हा नाही नाही, मी आणून घालेन संध्याकाळी, परत लक्षात ठेवा, परत असे उद्योग घालायचे नाही.
पण मामाला स्वयंपाक करायला नाही ना आता कोणी.
येईन ना ती संध्याकाळी. तुम्हाला पहिले खायचं पडलं का? काढून द्यायच्या वेळेस लाजा वाटला का? हा मग तुम्हाला काय करायचंय सासऱ्याला?
ये पोराने मारलं ना. हा नालायक पोऱ्या गाडचा.
अहो बाबूराव, तुम्ही सासरा, तुम्हाला बोलायची काय गरज आहे?
झाली चूक माकून म्हणत होतो मी त्याला.
मग तेव्हाच त्याची माफी मागायची.
तो कायला मारायचं म्हटलं?
मग रडायला लावलं, मी काय गप्प बसू का?
मी घरात गेलो रडत
रडायला लावलं राव.
मग तुम्ही बायकोला मारायचं का?
रडत मग हं?
हेच काम करा. तिला बोलली, हा तुम्हाला बोलला, तुम्ही तिला बोलले, हेच मारा मारा करा तुम्ही. गावातल्या लोकांना, भावकीच्या लोकांना हेच गोड लागतं का यांच्या घरात कधी जाळं होतो?
बरं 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 बरं, तू
हा, हे मात्र बरोबर आहे का?
हे
म्हणते बरोबर.
हे
तर पटतं ना.
तुला तुला काव कळल, तुला काव कळल?
हे हे एकदम बरोबर.
अहो तुम्ही म्हातारे का तो म्हातारा आहे बाबूराव?
हा, तू मग पुरे लहान मग पाहतो अगं.
म्हणजे कुठे ना तुम्ही
तुम्ही पोरीचं त्या सून म्हणण्यापेक्षा पोरीसारखं वागवा. ती का बरं तुम्हाला बापासारखं बोलणार नाही?
मग.
वहिनी, तुमच्यामुळं नाही का आमचे डोळे उघडले बरं का. खरंच तुम्ही चांगलं सांगितलं.
लक्षात ठेवा कधी पण. मित्रांनो, ही गोष्ट खरीच आहे. आजच्या एपिसोड मध्ये आपल्याला हेच दाखवायचं, प्रत्येक वेळेस बाईमध्येच कमी असतं असं काही नसतं, माणसामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम्स असू शकतात. सायन्स इतकं पुढे गेलेलं आहे की तुम्ही लगेच हा निर्णय घेणं चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या सुनाला घराच्या बाहेर काढून द्या. तुम्ही तुमच्या पोटची लेक आहे या ठिकाणी बघून त्या सुनाला वागवा, तेव्हा खरंच संसार घडतो, तुटत नाही. एपिसोड कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कसा?
लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा स्वाती कदम नाशिकचे आशिक.